स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त शिर्डी नगर परिषदमध्ये मुख्याधिकारी सतीश दिघे यांसह शिर्डीतील विविध मान्यवर नेतेमंडळी, सामाजिक कार्यकर्ते तसेच शिवभक्त आणि नगरपरिषद कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती शासकीय पद्धतीनं साजरी करण्यात आली. यावेळी मुख्याधिकारी सतीश दिघे यांनी छत्रपतींच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करत अभिवादन केलं, तर मान्यवरांनी सुद्धा फुले वाहत नमन केलं. याप्रसंगी उपस्थितांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा जयघोष केला. मुख्याधिकारी सतीश दिघे यांनी भावना व्यक्त करत छत्रपतींच्या जयंतीनिमित्त सर्व जगभर विविध कार्यक्रम साजरे होत असताना शिर्डीत देखील तरुणाईचा मोठा उत्साह असल्याचं सांगत सामाजिक उपक्रम करणारे तरुण पाहून अभिमान वाटत असल्याचं मुख्याधिकारी दिघे यांनी सांगितलंय व सर्वांना शिवजयंतीच्या शुभेच्छा दिल्या.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्तानं मी शिर्डी नगर परिषदेच्या वतीनं शिर्डी ग्रामस्थांना आणि विशेषतः आपल्या सर्व युवकांना खास खास शुभेच्छा देतो. शिवरायांचा आठवावा प्रताप, त्याप्रमाणे महाराजांचे कर्तृत्व आठवून आपण आपल्या लोकशाही राज्यात देखील महाराजांचे जे पराक्रम होता, महाराजांनी जो आपल्याला संदेश दिलेला आहे, त्या संदेशाच्या आजच्या लोकशाही राज्यामध्ये देखील आपण जर अंमलबजावणी केली तर आजही आपलं जे राज्य आहे हे सुराज्य करण्यामध्ये निश्चितच आपल्याला मदत होईल. शिर्डीतच नव्हे तर सबंध महाराष्ट्रामध्ये शिवरायांच्या जयंतीचा उत्साह अत्यंत उच्च कोटीला गेलेला आहे. आणि आत्ता आपण बघितलंय की छावा जो चित्रपट आहे तो प्रदर्शित झाल्यामुळं हा जो आनंद आहे आणि हा उत्साह आहे हा द्विगुणित झाल्यासारखा दिसत आहे युवकांमध्ये. आणि आपल्या शिर्डीचे युवक देखील अत्यंत उत्साहामध्ये वेगवेगळे कार्यक्रम, विधायक कार्यक्रम सादर करीत आहेत. अनेक ठिकाणी ते काही शिधा वाटप करत आहे गरीब घरांना आणि नवे नवे उपक्रम त्या हाती घेत आहेत. आणि या युवकांचा उत्साह असाच वाढत राहील आणि त्यांच्या हातून चांगलं काम घडत राहील आणि शिवरायांची प्रेरणा निश्चितच त्यांना कायम स्मरत राहील अशी मी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून ते एकवीस जून दोन हजार पंचवीस जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर.
ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर. M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.